नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. ही गोष्ट चिमणीची स्वप्नांची दुनिया या नावाने मांडली आहे. यात तिच्या संघर्षाची, स्वप्नांची कथा मांडली आहे. चिमणीची स्वप्नांची दुनिया, एक गरीब, लहान, अनाथ मुलीची गोष्ट. खूप खूप वर्षांपूर्वी महाराष्ट्रातल्या एका दूरवरच्या गावात छोट्याशा झोपडपट्टीत एक मुलगी राहत होती. तिचं नाव होतं चिमणी. वय अवघं 8 वर्ष. केस विस्कटलेले, अंगात फाटकी झोळी आणि डोळ्यांत मात्र एक चमक, जणू साऱ्या जगाला बदलून टाकण्याची जिद्द. चिमणी अनाथ होती. तिचे आई बाबा एका अपघातात गेले होते. ती तेव्हा फक्त 4 वर्षांची होती. तेव्हापासून ती एकटीच जगात होती. गावातल्या मंदिराजवळ एका म्हाताऱ्या आजीने तिला थोडा आश्रय दिला. "हे बघ बाळा, माझ्याजवळ खूप काही नाही, पण जेवढं आहे तेवढं तुला देईन," आजी म्हणायची. आजी ही फार गरीब होती. तिचा मुलगा आणि सून शहरात नोकरीला गेले होते आणि ती एकटीच राहायची. दोघी मिळून दिवस कसेबसे ढकलायच्या. चिमणी दररोज सकाळी लवकर उठायची. मंदिराजवळ अंगण झाडायची, लोकांची चपला मांडून ठेवायची. काही वेळा कोणीतरी तिला दोन पैसे टाकायचं, कधी एखादी पुरी देतं, तर कधी काहीच नाही. पण ती कधी तक्रार करत नसे. तिला माहीत होतं, आयुष्य कठीण आहे, पण ती हार मानणार नव्हती. तिचं एक स्वप्न होतं, शाळेत जायचं. ती रोज मंदिराजवळून जाणाऱ्या मुलांना बघायची. सगळे गणवेशात, हातात पुस्तकं घेऊन गप्पा मारत चालत असायचे. तिच्या डोळ्यांत प्रश्न असायचा, मी का नाही जाऊ शकत शाळेत? पण घरात पैसा नव्हता, कपडे नव्हते आणि पुस्तकं तर दूरची गोष्ट. एके दिवशी ती मंदिराजवळ बसली होती. डोळ्यात पाणी होतं. आज पुन्हा एकदा तिला कोणीही काही दिलं नव्हतं. तेवढ्यात एक बाई आली. तिच्या हातात पुस्तकं होती आणि चेहरा खूपच साधा पण तेजस्वी होता. ती चिमणीकडे आली. "तुला काय झालं ग बाळा?" तिने विचारलं. चिमणी काही बोलली नाही, पण तिचे डोळे सारं काही सांगून गेले. त्या बाईंनी तिला जवळ घेतलं, पाणी दिलं आणि विचारलं, "तुला शिकायचं आहे का?" चिमणीने लगेच मान डोलवली. "हो, खूप शिकायचंय, मोठं व्हायचंय, पण मला कोणी नाही." त्या बाईचं नाव होतं सावित्रीताई. त्या गावातल्या शाळेत शिक्षिका होत्या. त्यांनी ठरवलं, ही मुलगी माझी जबाबदारी. दुसऱ्या दिवशी त्यांनी चिमणीसाठी जुना गणवेश आणला, एक वही आणि पेन्सिल, आणि तिला शाळेत घेऊन गेल्या. शाळेत सुरुवातीला सगळे तिच्याकडे वेगळ्या नजरेने बघायचे. "ही झोपडपट्टीतली मुलगी का आली शाळेत?" असं काहीजण बोलायचे. पण सावित्री ताईंनी सगळ्यांना समजावलं, विद्या सगळ्यांची असते. श्रीमंत गरीब नाही बघत तीर्थरूप. चिमणी शिकायला लागली. पहिल्याच दिवशी तिने अक्षर ओळखायला सुरुवात केली. तिचा अभ्यासात जीव होता. जेवढं दुसऱ्यांना आठवड्यात जमायचं, ते ती 2 दिवसात शिकायची. तिचं लक्ष, चिकाटी आणि गरिबीतून वर यायची जिद्द पाहून सगळे शिक्षक थक्क झाले.
दिवस पुढे सरकले. चिमणी शाळेत पहिली आली. तिचं नाव पुरस्कारासाठी सुचवण्यात आलं. पण तिला नेमका त्या दिवशी कपडे नव्हते. मग शाळेच्या मुलींनी मिळून तिला एक नवीन ड्रेस शिवला. चिमणीला प्रेम मिळू लागलं. गावाने तिचं कौतुक करायला सुरुवात केली. एक दिवस चिमणीने एका निबंध स्पर्धेत भाग घेतला. विषय होता माझं स्वप्न. तिने लिहिलं, माझं स्वप्न आहे, एक दिवस मी शिक्षक होईन. ज्यांना कोणी नाही त्यांच्यासाठी मी उभी राहीन. माझ्यासारख्या मुलींना शिकवीन, त्यांना मायेची ऊब देईन. कारण शिक्षण म्हणजे दिवा जो अंधार फाडतो. ती स्पर्धा चिमणीने जिंकली. तिचा निबंध पेपरमध्ये आला. शाळेच्या मुख्याध्यापकांनी तिच्यासाठी एका संस्थेशी संपर्क साधला. त्या संस्थेने चिमणीच्या संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी घेतली. तिचं आयुष्य बदलायला लागलं. चिमणीने शाळा पूर्ण केली. कॉलेजही स्कॉलरशिपवर पूर्ण केलं. ती B.Ed करून शिक्षिका बनली. पण ती शहरात नोकरीला नाही गेली. ती पुन्हा तिच्याच गावात परत आली. ते मंदिर, ती झोपडपट्टी आणि आजी, तिने काहीही विसरलं नाही. ती म्हणायची, इथूनच सुरुवात झाली, इथंच उजेड द्यायचाय. चिमणीने एका छोट्याशा खोलीत गरीब मुलांसाठी मोफत वर्ग सुरू केले. दिवसेंदिवस मुलं वाढू लागली. सावित्रीताई आता वृद्ध झाल्या होत्या, पण त्यांनीही त्या वर्गात येणं सुरू ठेवलं. शेवटी गावातल्या लोकांनी एकमताने तिथं चिमणी शिक्षण केंद्र उभारलं. सरकारनेही तिच्या कामाची दखल घेतली. तिचं नाव जिल्ह्यातील प्रेरणादायी शिक्षकांमध्ये घेतलं गेलं. आज ती चिमणी, एक काळी, गरीब, अनाथ मुलगी, इतर शेकडो मुलांचं भविष्य घडवते आहे. ती म्हणते, माझ्या हातात काहीच नव्हतं, पण मी ठरवलं होतं शिकायचं आणि शिकून इतरांना शिकवायचं. हेच खरं जगणं. कशी वाटली गोष्ट? नक्कीच आवडली असेल तुम्हाला अशी मला खात्री आहे. चला तर मग आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. पण लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद सर्वांना. बाय.